सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात अनेक ठिकाणी खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले. यामुळे आता नागरिक रस्त्यावर उतरताना पाहायला मिळत आहे. यातच आज nashikच्या मखमलाबाद रोडवर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले असून थेट रास्ता रोको करत खड्ड्यांचं श्राद्ध घातलंय. हातात पोस्टर घेऊन शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. मखमलाबाद परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी खड्ड्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. तर पडलेल्या रस्त्यांमध्ये खड्ड्याला माळ घालून आंदोलन केलंय. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे एका शिक्षकांचा मृत्यू झालाय. यामुळे या ठिकाणी सिमेंटचा रस्ता तयार करावा अशी मागणी केली आहे. मागणी मान्य झाली नाही तर 20 दिवसांनी थेट महापालिकेत जाऊन घंटानाद आंदोलन करू असा इशारा दिलाय.
मला या ठिकाणी सर्वात महत्वाची बाब या ठिकाणी हीच सांगायची आहे की nashikमध्ये सगळ्यात जर दुरवस्था जर असेल तर प्रभाग क्रमांक 6 या रस्त्यांची आहे. आज आपण जर बघत आहोत तर मखमलाबाद परिसरामध्ये 4 प्रकारच्या किंवा 6-7 प्रकारच्या हायस्कूल आहेत आणि तिथे अनेक विद्यार्थी त्या शाळेमध्ये जातात. अक्षरशः मखमलाबाद मधून जो कोळीवाड्यापासून जाणारा जो रोड आहे त्या रोडमध्ये अक्षरशः इतक्या प्रकारचे खड्डे पडलेले आहे. उद्या जर कुठल्या विद्यार्थ्याचा जर जीवित हानी झाली तर याला जबाबदार मी सांगतो nashik महानगरपालिका प्रशासन असेल. त्याच प्रकारे कॉलनी परिसरामध्ये स्वामी विवेकानंद नगर असेल, मातोश्री नगर असेल किंवा रामकृष्ण नगर असेल किंवा आपल्या शांतीनगर पासून आरटीओ कडे जाणारा जो रोड आहे, अक्षरशः बिकट परिस्थिती या रस्त्यांची झालेली आहे. तरी मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना किंवा प्रशासनाला या ठिकाणी बजावून सांगतो, तुम्ही जर 20 दिवसाच्या आत हे कामं पूर्ण केले नाही तर घंटानाद आंदोलन आम्ही त्या nashik महानगरपालिकेच्या दरवाजावर ठोकू.
गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याला खड्डे पडले आहे, तरी महापालिका प्रशासन खड्ड्यांसाठी टेंडर काढते. ते टेंडर काढून इथं ते मुरुम वगैरे मातीचा टाकला जातो. तो मुरुम टाकल्यानंतर त्या मातीचा पाऊस आल्यानंतर चिखलाच्या स्वरूपात रूपांतर होतं व महिला भगिनी असतील, पुरुष असतील, गाडी चालवताना स्लिप होतात. आताच का 2 दिवसापूर्वी आमच्या उदयनगरमधील दिनकर जेट्टे निवृत्त शिक्षक कर्मचारी खड्ड्यात पडल्यामुळे मृत्युमुखी पडले आहे, तरी त्यांचा परिवार अवघड्यावर पडलेला आहे. याचं सरकार काय करणार आहे? तसेच त्या कुटुंबाला न्याय भेटला पाहिजे व मखमलाबाद प्रभाग क्रमांक 6 मधील सर्व नागरिकांसाठी हा रस्ता व्यवस्थित झाला पाहिजे. ग्रेप एम्बेसी ते शाळेपर्यंत बापू पुलापासून जो रोड जातो त्या रोडला तुम्ही जाऊन बघा, रस्ते का खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे, हे तुम्ही एकदा मीडियाला मी विनंती की तुम्ही तो रस्ता बघून घ्या. तरी मी आपल्या माध्यमातून महापालिका प्रशासनाला आवाहन करतो, येत्या 20 दिवसात जर आपण हे रस्ते केले, खड्डे बुजवले नाही, रस्त्याचा काही मार्ग काढला नाही, तर आम्ही राजीव गांधी भवन इथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करू.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.